नमस्कार, मी pradeep_nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आज एक एप्रिल, एप्रिल फूल हा दिवस साजरा केला जातो सगळीकडे. हा मूर्खता दिवस म्हणूनही याला संबोधलं जातं. या दिवसाचं औचित्य साधून एकमेकाची फसवणूक केली जाते, मजा लुटली जाते, असा हा दिवस. पण या दिवसामध्ये एक दिवस जर मजा घेतली तर ठीक आहे ना, आयुष्यामध्ये असा आनंद असायला हवा. पण दुर्दैवाने अनेक ठिकाणी लोक हा जो दिवस एक दिवस नाही तो, कारण एक दिवस आपल्याला पुरत नाही आणि म्हणून मग बारा महिने बारा काळ आपल्याला तशी परवानगीच आहे या पद्धतीने लोक वागत असतात. आपण पाहतो अगदी जवळचे असणारे माणसं देखील कधी धोका देतील हे सांगता येत नाही आणि प्रामुख्याने हा आर्थिक विषयामध्ये असतो. आलो, आत्ताच आलो, एक शंभर रुपये दे, माझी समस्या सुटेल आणि दहा मिनिटात तेवढं काम करून आलो की देतो. तो शंभर रुपये घेऊन जातो तो तिकडेच आणि पुन्हा भेटतो दोन चार महिन्यांनी, तर मग शंभरच्या ऐवजी पाचशे रुपये मागतो. असं हे शंभर पाचशे हे छोट्या छोट्या लोकांची उदाहरणं सांगितले. अशी मोठी उदाहरणं भरपूर आहेत, आपल्याला हे सर्वांना माहिती आहे. म्हणजे पुढच्या माणसाला मूर्ख बनवण्याची जणू स्पर्धाच लागली आहे. आपण गेले एक महिनाभर झालं पाहतो आहोत, फोन उचलला की आपल्याला ऐकू येतं काय की तुम्हाला येणारे फोन इन्कम टॅक्स ऑफिसर किंवा पोलीस किंवा अधिकारी किंवा बँकेचे अधिकारी असं सांगितलं जात असेल तर हा सायबर गुन्हेगार हे असू शकतात, सावधगिरी बाळगा. बरोबर आहे. अनेक जिल्ह्यामध्ये पोलिसांच्या मार्फत मॅरेथॉन रॅली काढली जाते आहे, सायबर सुरक्षा दिवस, सायबर सुरक्षा सप्ताह. ही काय भानगड आहे सायबर सुरक्षा? जे डिजिटल पेमेंट ते आत्ता एकूण डिजिटल इंडियाचं जेव्हा आपण स्वप्न बघतो आहेत, तर दुसरीकडे फक्त डल्ला मारणाऱ्यांचं एक यंत्रणा रॅकेट मोठ्या प्रमाणावर आहे.
ते एखाद्या रूममध्ये बसून पोलीस आहेत, इन्कम टॅक्स ऑफिसर्स आहेत, त्याचे गणवेश मिळवतात, त्याचे बॅचेस मिळवतात आणि ज्या पद्धतीनं आपल्याला ते टॉर्चर करतात की माणूस घाबरून सांगेल ते ऐकायला लागतो. तुम्ही गुन्हा केलेला असो अथवा नसो. आणि दररोज अशा नव्या माणसाच्या शोधामध्ये ही मंडळी असतात आणि कोणी ना कोणी दिवसभरात त्यांना सापडतो. आता बघा, सरकार सावधगिरी बाळगा असं सांगतंय, पण आत्तापर्यंत अशा टोळ्या उद्ध्वस्त केल्या, अशा टोळ्यांवरती दंडनीय सगळे गुन्हे दाखल केले, ही माहिती मात्र लोकांपर्यंत पोचत नाही. करत पण असेल सरकार, त्यांचे प्रयत्न पण चालू असतील, पण दुसरीकडे ही जी यंत्रणा आहे ती अतिशय वेगाने काम करते आहे. इझी मनी आहे ना, बिनकष्टाचे पैसे मिळवायचे आहेत. असं सांगितलं जातं की हरियाणामध्ये काही गावं अशी आहेत की त्या गावामध्ये मुलं ही अगदी बारावीच्या आत शिकलेली आहेत, पण ग्रॅज्युएटपेक्षा देखील अधिक शिकलेल्या मुली ते हायर करतात, त्यांना पगार देतात, फक्त फसवायचं एवढं एकच काम. म्हणजे हा जो जागतिक मूर्खता दिवस आहे तो वर्षभर साजरा करण्याची एक स्वतंत्र यंत्रणा आपल्या देशामध्ये कार्यरत आहे. देश झपाट्याने पुढे जात असताना पाय खेचणं असतील, लोकांना अडचणीत आणण्यासाठीचे असेल, हे जे विषय वेगाने सुरू होत आहेत हा चिंतेचा विषय आहे. सरकार त्यांच्या वतीने प्रयत्न करतंय, पण किती क्षणोक्षणी तुम्हाला भीती आहे. घरातून बाहेर पडलात, मग तो लहान मुलगा असो अथवा वृद्ध असो, त्याला कोण फसवेल, तो सुखरूप परत येईल का, काय होईल याची चिंता वाटत असते. केवळ अपहरण वगैरे हे तर फार भरपूर गोष्टी आहेत, पण आर्थिक विषयातली फसवणूक ही अतिशय मोठ्या प्रमाणावरती होती आहे. आणि याच विषयामध्ये सरकार हे जे जनजागृती वगैरे करतंय, पण अशा टोळ्या ज्या आहेत ह्या टोळ्या उद्ध्वस्त करण्याचं काम अतिशय वेगाने करायला पाहिजे, त्याची प्रसिद्धी व्हायला पाहिजे आणि लोकांच्या मनामध्ये असं काम करणाऱ्या दहशत निर्माण व्हायला पाहिजे. हे होतंय का? ते होत नाही. सगळ्या ठिकाणी फसवून किती गोष्टी आहेत ना, किती घडतंय आपण पाहतोय ना. गुटखा बंदी आहे, ती बंदी कागदावरच आहे. किती गोष्टी आहेत. हुंडाबंदी आहे, कागदावरच आहेत. जेवढे जेवढे कायदे आहेत, कायदे आपले काहीही वाकडं करू शकत नाहीत असं जणू लोकांना विश्वास बसला आहे. आणि कायदे मोडणं म्हणजे काहीच नाही. रॉंग साईड, तिबल सीट आणि समोरून नियमानुसार येणाऱ्या माणसाला भांडण्याची जी एक उर्मी त्याच्या मनामध्ये निर्माण होत असेल ती कशी होत असेल, आश्चर्य आहे की नाही. हे जे काही होतंय याला आळा घातला पाहिजे. आणि ह्याला केवळ सरकार नाही, आम्ही पण जबाबदार आहोत. आमच्या कुटुंबात आम्ही काय संस्कार करतो आहोत त्यावरती सगळ्या गोष्टी आहेत. हे गुन्हेगार काय वरून आकाशातून पडत नाहीत ना, गुन्हेगार तुमच्या आमच्या घरातूनच तयार व्हायला लागलेत की नाही. आणि त्यामुळे जसं विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचा भारत जगावरती अधिराज्य करायला आम्ही निघालेले आहोत, आमची इकॉनॉमी वाढती आहे, परंतु हे धोके पण वाढत आहेत आणि त्यामुळे या बाबतीतली सतर्कता बाळगण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.